shreeswamisamarth. दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे काय? दुर्गा सप्तशतीला चंडीपाठ किंवा देवी महात्म्य असंही म्हटलं जातं. ही एक पवित्र ग्रंथरचना आहे जी मार्कंडेय पुराण या पुराणातील भाग आहे. मंडळी, यात तेरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत. म्हणूनच याला सप्तशती म्हणजेच सातशे श्लोकाचा संग्रह असंही नाव पडलं. दुर्गा सप्तशतीमध्ये देवीने असुरावर मिळवलेले विजय सांगितले आहेत. पहिल्या भागात महाकालीने मधु कैटभ राक्षसाचा वध केला. दुसऱ्या भागात महालक्ष्मीने महिषासूर या राक्षसाचा वध केला. तिसऱ्या भागात महासरस्वतीने शुंभ निशुंभ यांचा नाश केला. या तिन्ही कथांमधून देवीचे महत्त्व, तिची महिमा, तिचं रक्षण आणि संकटमोचक रूप स्पष्ट होते. मंडळी, दुर्गा सप्तशतीचे वाचन का करतात? घरातील अडथळे, दोष, नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी, पितृदोष, संततीदोष, विवाहातील अडथळे, आजार, अपस्मार यापासून सुटका करण्यासाठी, सं संपत्ती, सुख, समाधान, शांती यासाठी नवरात्रीत विशेष महत्त्व आहे, पण वर्षभर कधीही करता येते. मंडळी, दुर्गा सप्तशती वाचन कसं असतं? संकल्प करून देवीसमोर बसून वाचन करतात. अक्षरशः संस्कृत श्लोक वाचले जातात, पण मराठी, हिंदी अनुवादासोबत वाचल्यास अर्थ समजतो. वाचनाचे तीन प्रकार मानले जातात. त्रैलोक्य विजय पाठ म्हणजेच संपूर्ण तेरा अध्याय एकाच दिवशी वाचणे. नवरात्र पाठ नऊ दिवसातून विभागून वाचणे. एकैकी पाठ विशेषी प्रसंगी एकाच दिवशी सातशे श्लोक पूर्ण करणे. मंडळी, आता आपण बघूया वाचनाची सुरुवात कुठून करावी. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे घटस्थापनेनंतर दुर्गा सप्तशती वाचन सुरू करावे. प्रथम आचमन, शुद्धीकरण व संकल्प घ्यावा. देवीसमोर दिवा, उदबत्ती, फुलं, अक्षता वाहून वाचनाची सुरुवात करावी. वाचन सुरू करण्यापूर्वी अथ श्रीमद देवी महात्म्य पाठ ही प्रार्थना म्हणून आरंभीचे स्तोत्र म्हणावे. संकल्प कसा करावा? मी अमुक नावाचा किंवा नावाची, अमुक गोत्राचा गोत्राची, अमुक ठिकाणी राहणारा किंवा राहणारी माझ्या घरच्या सुख, समृद्धी, आरोग्य, संतती सुख, शांती आणि देवी कृपेसाठी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ नवरात्रीतील नऊ दिवसात पूर्ण करण्याचा संकल्प करीत आहे. मग देवीला फुलं, अक्षता अर्पण करावी.
मंडळी, आता आपण बघूया पूजा मांडणी. स्वच्छ जागा निवडावी. मध्यभागी देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. समोर घट म्हणजेच कलश स्थापना करावी. त्यात पाणी, पंचपल्लव ठेवावे आणि वर नारळ व लाल वस्त्र बांधावे. बाजूला अक्षता, फुले, नैवेद्य ठेवावे. एक अखंड दिवा नवरात्रीत लावून ठेवावा. आता आपण बघूया नियम. रोज वाचण्याआधी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात वाचन करू नये. त्या दिवसात इतर कुणाकडून वाचन करून घ्यावे. शक्यतो वाचन ठराविक वेळेत म्हणजेच सकाळी किंवा सायंकाळी करावे. रोज वाचन संपल्यानंतर देवीची आरती, नैवेद्य दाखवूनच वाचन पूर्ण करावे. मंडळी, दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ आणि त्याची विभागणी म्हणजेच नऊ दिवसात कसे करावे ते आपण बघूया. दुर्गा सप दुर्गा सप्तशतीत तेरा अध्याय आहेत, पण एकूण सातशे श्लोक येतात. याचे पारायण चौदा पाठात विभागले जातात. सोप्या पद्धतीने विभागणी अशी करावी. दिवस पै दिवस पहिला घटस्थापनेच्या दिवशी संकल्प आणि प्रथम अध्याय, मध्यम चरित्राचा पहिला भाग म्हणजेच दोन पाठ. दिवस दुसरा द्वितीय आणि तृतीय अध्याय दोन पाठ. दिवस दिवस तिसरा चतुर्थ अध्याय एक पाठ. दिवस चौथा पंचम व षष्ठ अध्याय दोन पाठ. दिवस पाचवा सप्तम अध्याय एक पाठ. दिवस सहावा अष्टम अध्याय एक पाठ. दिवस सातवा नवम अध्याय एक पाठ. दिवस आठवा महाअष्टमी महानवमी दशम व एकादश अध्याय म्हणजेच दोन पाठ. दिवस नववा महानवमी दशमी द्वादश व त्रयोदश अध्याय आणि उत्मिका स्तोत्र म्हणजेच दोन पाठ. अशा प्रकारे नऊ दिवसात चौदा पाठ पूर्ण होतात. मंडळी, आता आपण बघूया वाचनाची वेळ. सकाळी सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी वाचन करणे उत्तम असतं. वेळ न मिळाल्यास दिवसातून एकदाच वाचन केले तरी चालते, पण संपूर्ण विभागलेले पाठ त्या दिवशी पूर्ण करणे आवश्यक आहे. उद्यापन. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच दशमीला देवीची उत्तर पूजा करावी. वाचन पूर्ण झाल्यावर देवीला विशेष नैवेद्य, फळं, पंचपक्वान दाखवावे. देवीची आरती करून मातेस माझा संकल्प पूर्ण झाला, तुझे आभार असे म्हणून संकल्प सोडावा. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा लहान मुलींना म्हणजेच कन्यांना भोजन व भेट द्यावी.
वाचनाची छोटी युक्ती सांगायचं झालं, वाचन खूप मोठं वाटत असेल तर दररोज मोबाईलवर ऑडिओ प्ले करून त्यासोबत वाचन करावे. अक्षरशः एकाग्रतेने वाचण्यापेक्षा मनाने भावपूर्वक करणे अधिक महत्त्वाचे असते. दररोज वाचण्याआधी ओम ए ही क्ली चामुंडाय विच्चे हा जप अकरा किंवा एकवीस वेळा करावा. मंडळी, दुर्गा सप्तशती वाचनाचे फायदे सांगायचं झालं तर पितृदोष, संतती दोष, आर्थिक अडथळे दूर होतात. घरात शांती, आरोग्य आणि सुखसमृद्धी टिकते. वाईट स्वप्न, भीती, अडथळे नाहीसे होतात. देवीच्या कृपेने जीवनात नवी उमेद व शक्ती मिळते. मंडळी, तुम्ही संकल्प, पूजा मांडणी, नियम, विभागणी, उद्यापन आणि त्याचे फायदे हे वाचून तुम्हाला नवरात्री दोन हजार पंचवीसमध्ये सहज आणि सुंदर पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण करता येतील. मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे देवीची महिमा सांगणारे सातशे श्लोक, ज्यामुळे भक्ताला जीवनातील संकटातून बाहेर पडायला मदत होते, शांती मिळते आणि देवीची कृपा लाभते. जय अंबिके माते.